हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, चला आज माझं काम सुरू झालेलं आहे. कोणतं तर हे कटिंग झंपराचं शिवायचं काम चालू झालेलं आहे. तर आज स्वयंपाक दिलाय पियाकडच. आज पिऊला सुट्टी आहे, आज पिऊकड दिलाय स्वयंपाक. माझं चाललंय झंपर कापायचं काम. मी दिसती का तुम्हाला? दिसायलाच पाहिजे भाऊ बहिणीनो, नाही दिसल्यावर मी कसं व्हायचं? मी दिसाय पाहिजे तुम्हाला. तर आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं असतंय की पूनमताई झंपर कापताना व्हिडिओ टाकत जा, आम्हाला कटिंग दाखवा तुमच्यावाली. तर काय आहे भाऊ बहिणींना, ह्या काही असा प्रॉब्लेम होतो व दाखवायला जमतच नाही. काय सांगावं तुम्हाला, हाय ते बरं आहे, घ्या सांभाळून आता. काय आता असंच कापती मी. आता आज तर कटिंग केल्यात, तर सकाळ म्हणजे अजून मला माझं आवरायचंय बरं का. जम्पर कापून घ्यावा म्हणलं आणि मग आवरावा माझं बी. आता पियाकडे दिलाय आज स्वयंपाक. पोरगी असल्यावर नसतं टेन्शन मला. आता दोन दिवस झालं शिलाई मशनीवरच नाही ना बसली. आता शिलाई मशनीवर नाही बसल्यावर कसं होतं, जरा अवघड होतं भाऊ बहिणीनं, बसावं लागतं, काम करावं लागतं. दोन दिवस झालं मुळी अजून दुखत होतं, त्याच्यामुळे बसली नाही बघ, बसायलाच येत नव्हतं. तसा मुळी याचा काही प्रॉब्लेम नाही बरं का मला, पण होतं कधी मधी कधी मधी. काय बघ आता अस्तर कापते. आता रात्रीला केवायसी करायची होती बघा, तुम्हाला सांगते. आणि विषय असा झाला की तुमच्या दाजीचा नंबर लिंक आहे आधार कार्ड याला, आणि दाजीचा नंबर लिंक असल्यामुळं काय झालं, घोळ झाला जरा भाऊ बहिणीनो. दाजीच्या एका ते जी एका शिमला म्हणजे एका ह्याला आहे ना आधार कार्डाला दाजीचा दुसरा नंबर आणि एका आधार कार्डाला दुसरा नंबर. तर विषय असा झाला की जे माझ्यावाल्या आधार कार्डाला दाजीचा जो बॅलन्स टाकलेला आहे ना तो आधार कार्डाला लिंक नंबर होता, तर ती ओटीपी गेला दाजीला लगेच. आणि दुसऱ्या ह्याला सिम कार्डाला बॅलन्सच नव्हता. आता बॅलन्स नसल्यामुळं त्याला ओटीपीच जाईना. मग रात्री दोन अडीचशे रुपयाला दणका बसला मला. बर मी टाकला बी बॅलन्स, म्हणलं आता आपले आपलं काम आहे म्हणलं चला. आता तसं तर नवऱ्याला बॅलन्स मलाच टाकावा लागतोय बघा भाऊ बहिणीने. तर तुम्हाला सांगते टाकला बॅलन्स आणि म्हणलं आता जाईल ओटीपी, तर नवऱ्याचा आधार कार्ड अपडेटच नाही. कशी झक मारायची आता तुम्ही सांगा. गेलं का माझं दोन अडीचशे रुपयाला बसला का मला दणका? हा आता ती आधार कार्ड अपडेट करणार नवरा आणि मग माझी केवायसी होणार. हा, आणि माझा नंबर असून काय उपयोग व फोनचा? हा, माझा फोनचा नंबर असून नवऱ्यानं तपला नंबर दिला आणि मला फुकाट बॅलन्स भरायला लावतय तपल्याला. का बरं असं? असा राग आला होता रात्री भावा बहिणीनो, असा राग आला होता, पण गटगळलोय मी. हो, कापते आता झंपर. झंपराचं काम कसं आहे भाऊ बहिणीनो, केल्याशिवाय मार्ग नाही, करावं लागतंय व. चार पैशाचा आता दोन दिवस सुट्टी मारली, दोन दिवसाचं पैसे बुडलं ना राव. आणि ती कसं आहे, कामाचं खडं करू वाटत नाही, परपंचाला लागतंय बरंच लय, परपंचा परपंचा. आता खरा खरा शिवलं म्हणजे आपलं पैसे मोकळं होत्याला ना, एवढं खरा खरा शिवून टाकी ती म्हणजे कसं पैसे मोकळं होत्याला. तशी तुम्हाला बी भेटन, मी भेटणारच, मी येडीव तर काढतच असते, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता एक जणीनं हो का राती एक जणीला मी खवड झार रिप्लाय दिलाय भावा बहिणीनं, त्या विद्या नवले नावाची, ते एक शिंपली लाईफ म्हणून. आणि ती विद्या नवले आहे ना, ते काय करतात माहितीये का, बुजगावण्या जणू काय ह्यांना पत्र पाठवल्यावर आणि येडीवर तर येते त्या बर का. आता ती विद्या नवले नावाची आहे ना, काय करते माहितीये का, जाती आणि दुसऱ्याच्या कमेंटवर आहे ना त्यातलं ज्ञान पाजाळती रिप्लाय मध्ये, आणि हिथं कमेंट मध्ये येते बर का, जणू काही हिला पत्र पाठवून बोलावलं येडीवर. मला काय म्हणायचंय भाऊ बहिणीनं, ज्या गोष्टी आपल्याला पटत नाही ते आपण बघावाच नाही ना. हा, ज्या माणसाचं आपल्याला पटत नाही ती माणसाला बी बघावं नाही ना. हिला बोलावल्यावानी येती बर का, इतकी जळकी बाया मी बघितलीच नाही बाया. ती शिंपली लाईफ नावाचं एक टरमाळ आणि ही कोणतं ही काय आता विद्या नवले नावाची टरमाळी एक, ती टरमाळ्याच आहे त्या दोघी बी येते ते बर का. आणि ती अंगठ असं असं अंगठ करते त्या बर का. बर ठीक आहे, त्यांना त्यांचं मत मांडायचा अधिकार आहे, हाय ना, मान्य करते मी. मग मला बी माझा मत मांडायचा अधिकार आहे की भावा बहिणीनं, हा मला बी माझा मत मांडायचा अधिकार आहे. मग मी बी मांडलं की माझं मत. रातच्या इडीव शॉर्ट इडीव काढून टाकला बघा तिला, विद्या नवले नावाचीला. मग माझं बी मत मी असं झणझणीत मांडलं भावा बहिणीनं की तुम्ही बघचाल ती मत माझं, तर तुम तुम्हाला सुद्धा ऐकू वाटायचं नाही व माझं मत. माझं मत लय वेगळं असतं या. मग हो का माझं असं असतंय भावा बहिणीनं.
अहो आपल्याला जी गोष्ट पटत नाही ती करावंच नाही ना माणसानी, मला एवढं कळतं या. नाही हिला इडीव पटत तर ह्यांनी डोळं दुसरे काय इडीव नाही तर वय दुसरीकडे जावा तिथं बघावा. हा येते फुकटचं ज्ञान द्यायला. काय काय म्हणतात वाईट टायमात कुणी नाही येत भाऊ बहिणीनो. चांगला अनुभव घेतलेला आहे मी. आणि असं आपलं काय चांगलं चाललेलं दिसलं की लई सल्ल ज्ञान पाजळायला येते ते बुजगावणीच्या. मग मी बी मत मांडलंय बघा झणझणीत, कुणी काय बी म्हणू दे मला. मग सोशल मीडिया आहे मी, मला बी कळतं या सोशल मीडिया. मग आता सोशल मीडियावनी मीडियावल्याच बाय बघणार नाही काय काय बायांनी जर लाज सोडली तर आपल्याला बी सोडावी लागते की. बघू दे की मला कुणी बघायचंय ती. काय लाजायचंय लपायचंय काय दुनिया काय साऱ्या दुनिया तीच चालू आहे. काय नाही कोणाला दबायचं लपायचं आणि बुरक्यात राहून झुरकं हाणायचं. आपल्याला नाही तसलं येत भावा बहिणीनं बुरक्यातनं झुरकं मारायला. आपलं कसं आहे तडकी फड, पटलं तर घ्या नाही तर सोडून द्या. काय म्हणायचं भावा बहिणीनं. आणि टरमाळ्या काय करते ते की तिथं बी माझ्या भावंडांच्या म्हणजे भाव भावंड नाहीत वय माझी, त्यांच्या बी हिडीवर जाऊन आहे ना माझ्या इशी आहे ना त्यांना आहे ना फुगवायची कामं करते ते. ए रे आणि ती आता माझी आहे तर जरा हुडबुद्धीची आडमुठी, माझ्या माहेरची जरा हुडबुद्धीची आडमुठी आहे तर ती काय करते ती माहितीये का, असल्या बुजगावण्यांच्या आहे ना बहिकाव्यामध्ये येऊन आहे ना फुगते ती लय. त्यांना वाटतं की ही जन्मभरच साथ द्यायची ती काय नो हीच लोक. हा मग टायमाला काय येत नाही ती. हा ती पुणीलय पैसवाली, पुणीलय अशी, पुणीलय तशी. मग मी बी चांगलं ठरवलंय की ह्यांना आहे ना चांगलं हो का आदळावायचं बुडावर, बघू ह्यांना कोण साथ देतय, मला बी बघायचंय भाऊ बहिणीने. त्याच्यामुळे मी बी ठरवलंय आता. हुडपणात वागते ती हुडपणात. जमाना कसा आहे ती त्यांना समजानाच मेंटलांना. चांगल्याला वाईट आणि वाईटाला चांगलं म्हणणारा जमाना. कापते जंपार मी. मग लय त्या दिवशी बी मी लय झाडलंय बघा, काय म्हणा तुम्ही. मग माझ्याकडे झाड आहे मला बी येत. मी लय इडी बाई आहे भावा बहिणींना, चांगल्याला चांगले आणि वाईटाला वाईट आहे. तुम्हाला माहित नाही हाय माहिती, जी भाऊ बहीण मला बघत्यात पहिल्यापासून त्यांना माहिती आहे. मी एकतर तुम्हाला बघितलं ना तुम्ही, मी कोणाच्या वाटत जाते का नाही जात. आणि जर माया वाटा कोण गेलं तर मी त्यांना धुत असते.
मग मला येतं जमतं चांगलं धुयाला, कुणाला कसं धुयाचं ते. काय कुणाचं ऐकून घ्यायचं काय? कोण काय आपल्या घरी काय पुरवतंय वय महिन्याची महिन्याला बाजार हाट? हा काय म्हणायचंय भाऊ बहिणींनो, चुकलं तरी माझं सांगा. जर आपल्या घरी जर कोण पुरवतंय का, जर पुरवत असतं तर मग घेतलं असतं बाई ऐकून. तिथं माणूस लगीन लावलेल्या नवऱ्याचं ऐकून घेईना. आणि ह्या कोण आल्या बुजगावने आपलं परपंच देते ते सोडून आणि दुसऱ्याच्या मागं लागते ते या ज्ञान शिकवायला. हे आमकं झालं तमकन फलान बिस्तान. बाया नो, आज नाही आजकाल कुणी कुणाचं ऐकून घेत नाही. सगळी जिथे आपापल्या कष्टानं करत्यात खात्यात, कळलं का? त्याच्यामुळं फुकाटचं ज्ञान आहे ना आपल्या घरातनी वाटत बसायचं. त्यांनी ऐकलं तर ऐकलं तेवढंच, तुमच्या ज्ञानाला मान देऊन. काय म्हणायचं भाऊ बहिणींनो, काय चुकलं तरी सांगा माझं. पुरीने सोडला ठसका. तुम्ही बघताय तुमच्या पूनमताईला किती दिवसापासून, पाच सहा वर्ष झालं राव मी सोशल मीडियावर आहे. हा आजकाल नाही, पाच सहा वर्ष झाले की सोशल मीडियावर आहे मी. मला पहिल्यापासून तुम्ही बघत असाल. हा आणि पैसेवाली मला म्हणते तिला लय पैशाचा गर्व झालाय. अरे बाबा नो, एका दिवसात कुणी श्रीमंत होत नाही, पैसेवाला होत नाही. थेंबे थेंबे तळे साचे. जीवनात पुढं जायासाठी आहे ना माणसाला लय धक्क घ्यावं लागतं, लय संघर्ष करावा लागतो, तेव्हा कुठं माणूस जाऊन यशाची पायरी चढतं. ती बी संघर्ष करणारा आणि ती बी रुपया रुपया धरावा लागतोय. फुकाटच नाही माणूस हिवत सुधरत, जीवनात सुधारणा करत, त्याला लय ठेसा घ्याव्या लागत्यात. ह्या बुजगावण्यांना एवढं बी कळत नाही का? हा आजकालच्या जमान्यात तर वागते ते ना येड्या बुजगावण्या. आणि मी माझं काय चुकलं तरी सांगा भाऊ बहिणी. मी काय केलंय माहितीये का, अलीकडं अलीकडं असल्या टरमाळ्यांचं आहे ना, आता बऱ्याच दिवस झाले मी तुम्ही बघितलंय, मी कमेंटला रिप्लाय फिप्लाय काय देत नव्हती, पण आता चांगला झणझणीत ह्यांना रिप्लाय द्यायला चालू केलाय मी.